मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता चित्रकारां ते खूप दरवाजे वाजवतात आणि सत्याला आवाज देतात, दरवाजा उघड म्हणतात, पण आता सत्या काही दरवाजा उघडत नाही. तर आता बलमा बाहेर येतो आणि मंजूला फोन करतो आणि म्हणतो की वाघमारे वहिनी, तुम्हाला माहिती आहे का, अहो सत्याने स्वतःला कोंडून घेतलं आहे आणि त्याच्या रूममध्ये कोणाला तरी जाताना बघितलं आहे. अहो कुणीतरी त्याच्या रूममध्ये गेला आहे, तुम्ही लवकरात लवकर इथे या. तर आता मंजू म्हणते की आता तिकडे जायचं आहे मला. तर आता मंजू इकडे येते आणि आता मंजू पळतच तिकडे यायला लागते. तर आता मंजू पुढं पळत येते, तर तिथं त्या दिवाळीच्या कार्यक्रमाच्या बाया असतात, त्या त्या तिथे सजवत असतात, डेकोरेशन वगैरे करत असतात. आणि आता त्या तिथे जे कुंकून ते असतं ते कुंकून ते मंजूकडून उधळलं जातं. मंजूच्या डोक्याला कुंकू लागतं, मंजूचे प त्या कुंकवाच्या पाण्यामध्ये पाय उमटतात आणि पाय ठसे उमटल्यावरती सगळ्या घरामध्ये ठसे उमटत जातात. तर आता लगेच जे सगळे आहेत मंजू तिकडे पळत जाते आणि आता तिथे येते आणि मग चित्रकारां ते दरवाजातच उभा असतात. ते म्हणतात सत्या दरवाजा उघड, सत्या दरवाजा उघड, पण आता सत्या काही दरवाजा उघडत नसतो. तर आता लगेच मंजू म्हणते की सत्या तिथे सत्या मंजू म्हणते की काय झालं पप्पा, काय झालं ते नेमकं, सत्या काय करतोय आतमध्ये? तर आता चित्रकार म्हणतात की अगं बघ ना, कुठं गेलाय ना तो आतमध्ये, दरवाजाच पण उघडत नाही आहे, आम्ही त्याला खूप वेळ झाला आहे त्याचा दरवाजा उघडतोय पण तो दरवाजा उघडत नाही, काय करतोय आतमध्ये काय माहिती. तर आता इकडं जो सत्या आहे त्याच्याकडून मंजूचा फोटो खाली पडतो पत्र्यावर, म्हणून तो खाली उतरत असतो गॅलरीमधून. तर आता लगेच त्याचा तिथं मंजू जोरात धक्का देते आणि दरवाजा उघडते, तेवढा सत्या पडायला लागतो आणि लगेच मंजू येते आणि हा त्या सत्याचा हात पकडते आणि म्हणते की सत्या काय करतोय तू? आणि सत्याला ती ओढते आणि म्हणते की सत्या काय करतोय खाली, वर ये, तुला एवढं ओढते. तर सत्या म्हणतो की वाघमारे तुम्ही ते. तर मंजू म्हणते की हो मला कळलं तुझ्या जीवाला धोका आहे, त्यामुळे मी ते पळत आले. तर आता लगेच सत्या तो फोटो उचलतो आणि मंजू त्याला वर ओढते आणि म्हणते की सत्या काय करत होतास तू खाली, अरे तुला काही कळतं का, पाय घसरला असता तुला काय झालं असतं तर काय केलं असतं मी, सांग बरं, अरे तुला माझी गोष्टी काही वाटत नाही का, अरे माझा किती जीव आहे तुझ्यात माहिती का सत्या, माझं काय झालं असतं असं म्हणायला लागते. तर आता लगेच मग सत्या हसायला लागतो. तर आता मंजू म्हणते माझं म्हणजे अरे मला वरून फोन आले असते साहेबांचे, ते म्हटले असते इन्स्पेक्टर तुम्ही काय करताय, तुमचं काम नाही आहे का हे सगळं काही बघून घ्यायचं. तर आता मंजू म्हणते की ह्याच्यासाठी म्हणते मी तुला सत्या, दुसरं काही नाही आहे बरं का. सत्या म्हणतो की हो वाघमारे मला कळालं ते नका सांगू तुम्ही. तर आता लगेच मंजू असं सत्या म्हटल्यावरती ती म्हणते की ठीक आहे सत्या, आणि हे बघ सत्या आता तुला मी आधी सांगते स्वतःच्या जीवाला जपत जा, तुझ्या जीवाला धोका आहे ना, त्यामुळं मला इथे यावं लागलं. तर आता इकडं सगळेजण खाली देवाची पूजा वगैरे करतात. तर सपना म्हणते की मम्मी साहेब बोलवून घ्या ना तुम्ही तुमच्या लाडक्या मुलाला. तर आता लगेच मम्मी साहेब म्हणतात की मला माहिती माझा लाडका लेक कसा आहे ते, तो खूप हट्टाला पेटला आहे, तो किती काही झालं तरी ते येणार नाही आहे, कारण की तीन वर्ष त्यांनी दिवाळी साजरी नाही केली आणि ह्या वर्षी तो पण दिवाळी साजरी करणार नाही आहे, त्यामुळे तो इथे येणार नाही आहे आता मला माहिती आहे असं मम्मी साहेब म्हणतात. तर आता लगेच ती म्हणते की हो ना, आता सध्या दादा भाऊजी कशाचे येते खाली. तर आता लगेच मम्मी साहेब खाली बघतात आरती वगैरे झाल्यावरती, तर ते कुंकवाचे ठसे उमटलेले असतात. मम्मी साहेब त्याला फुल वाहतात आणि म्हणतात माझ्या घरामध्ये लक्ष्मी आली होती, साक्षात लक्ष्मी माझ्या घरामध्ये येऊन गेली आहे असं म्हणतात. तर आता लगेच म्हणतात साक्षात लक्ष्मी, बापरे, आणि काय हो तुमच्या घरामध्ये खरंच लक्ष्मी येऊन गेली आहे. आता लगेच मम्मी साहेब म्हणतात की हो, हे बघ सपने सवे कवे माझा व्हिडिओ काढा आणि कॅप्शनमध्ये खाली लिहा, मम्मी साहेब लक्ष्मीपूजनाच्या वेळेस मम्मी साहेबांच्या घरी लक्ष्मी येऊन गेली आहे असं लिहा आता कॅप्शनमध्ये. तर ते म्हणतात ठीक आहे आणि ते लगेच आता तिथे ते कॅप्शन ते व्हिडिओ वगैरे काढत असतात. तर इकडं समनज्योती त्या दर्शनाला खाली येते. ती म्हणते की दर्शनाला येते, देवाचं दर्शन वगैरे घेते. ते जयदीप तिला चोरून बघतो आणि लगेच म्हणजे तिथून निघून जाते. तर आता लगेच मम्मी साहेब म्हणतात की कोणती लक्ष्मी होती काय माहिती, तिचे पाय एवढे भारी उमटलेत आमच्या घरामध्ये. आणि आता असं मंजू खाली निघून जाते. तर आता जसं चित्रकारण ते आहे ते पण खाली येतात आणि लगेच म्हणतात माया तू आज खूप भारी केलं आहे, कारण की तू जे कधी आधी करायला पाहिजे होतं ना तू ते आज म्हणली आहे. तर मम्मी साहेब म्हणतात काय झालं आहे चित्रकार, काय बोलताय तुम्हाला कळतंय का? तर ते म्हणतात की हो, हे बघ ना, तू आज आपल्या घरी आज लक्ष्मी आली होती ना तेच म्हणतोय मी पण, असं म्हणतात. तर आता बघूया पुढील भागात नेमकं काय घडतं हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.